होते पण भाकर सुद्धा चावून खायची जास्त असं.
बघ बघ.
हा.
हम्म.
मग बाळातीन बाई काही नाही.
मला किती टाळू भरता?
आता उद्या जरी नाही आंघोळ घातली तर अशी टाळू लय नाही तेल लावायचं, मग थोडं थोडंच घ्यायचं.
हम्म.
आता आंघोळ घालायची आपल्या म्हणून पचपचीत केले आपण.
हम्म.
तशी टाळू भरायची अशी एवढं नाही वाटायची, थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं असं असं जिरवायचं नुसतं.
हम्म.
आता आपल्याला आंघोळ घालायची, ते तेला पाण्यानेच लेकरू मोठं होत असतं.
हो. हम्म.
खाना.
आता आलेला आहे माझा कमी गोड असा चहा आणि आता मी गॅलरीत उभं राहूनच चहा पिणार आहे, कारण की इकडे पिल्लूला मी ठेवलेलं आहे उन्हामध्ये. चला तर आता चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. आणि इकडे ब्लॉगमध्ये व्यवस्थित असं बोलता येत नाही त्याचं, कारण की घरामध्ये भरपूर मेंबर्स आहे आणि आमची नेहमी मस्ती दंगा चालू असतो, त्याच्यामुळे ब्लॉग शूट करताना असं प्रॉपर मला असं बोलता येत नाही. त्याच्यामुळे मग मी जसं आमचं रुटीन असतं डेलीचं तसं ते तुमच्यासोबत शेअर करत करत असते. I hope की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील. जर व्हिडिओ आवडत असेल तर असेच आपले व्हिडिओ नेहमी बघत राहा, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. आणि पिल्लूची जी जन्माची बातमी आहे ती तुम्हाला छान असं सरप्राईजच मिळाला असेल, कारण की मी चॅनलवरती कधी सांगितलं नव्हतं पिल्लूच्या दुसऱ्या पिल्लूच्या बाबतीत किंवा व्लॉग वगैरे प्रेग्नन्सी रिलेटेड कुठलाही व्लॉग शेअर केला नव्हता. डायरेक्टली ज्यावेळेस तिचा जन्म झाला त्याच्यानंतरच मग मी तुमच्यासोबत तिच्या जन्माची बातमी जी आहे, न्यूज आहे ती शेअर केली. तर इथून पुढचे असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आपल्या पिल्लूचे आणि ह्या छोट्या पिल्लूचे. तर चला आता मी याच्यानंतरचा ब्लॉग नंतर शेअर करते. आता मी चहा पिऊन घेते आणि बोलते नंतर. बऱ्याच वेळानंतर पिल्लूला घेऊन आलेले आहे मी घरामध्ये आणि आता पिल्लू रात्रभर जागतं आणि दिवसभर बऱ्याच वेळा झोपतं, त्याच्यामुळं तिच्यासोबत रात्रभर मला जागायला लागतं. त्याच्यामुळं मग दिवसा ती आणि मी आम्ही दोघी पण झोपतो, पण शक्यतो रात्रीची जेवढी शांत झोप लागते तेवढी दिवसा लागत नाही. पण त्यातल्या त्यात दिवसभर मी आराम करण्याचा प्रयत्न करते, कारण की परत रात्रभर तिच्यासोबत मला जागायचं असतं आणि शक्यतो दिवसा पण आराम मिळत नाही, कारण मोठं पिल्लू येतच काही ना काही काही ना काही गप्पा गोष्टी करायला माझ्याकडं, त्याच्यामुळं दिवसा पण काही एवढा आराम मिळत नाही. आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेस नेहमी असंच होतं. चला तर आता मी बेडवरचा थोडाफार जो पसारा आहे तो आवरून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. हां घे बेबीला, मग क्रीम घे ना बेबीला लावायची, बेबीला मच्छर चावला ना, घे क्रीम घे,
घेतली.
थोडीशी घ्यायची हा बोटावरती. सॅनिटायझरने हँडवॉश केला का? बोटावर घे, बोटावर, बोटावर दाब ना थोडंसं, हळूच दाब, नाही तर सगळी बाहेर येईल. थोडंसं दाब अजून.
नाही दाबीत.
दे इकडं, मी देते तुझ्या बोटावर. हां या बोटावर घ्यायची, थांब ना. हां लाव बेबीला, लाव आपल्या.
कुठं?
बघ परत तिथं काय चावलं बेबीला बघ. हम्म. चोळ अजून त्याला. सॅनिटायझरने हात धुतले ना आधी, बेबीला हात लावायच्या आधी. हे चोळ, असं मालिश कर छोटी छोटी हळूहळू, असे असे कर, असे असे करायचं.
बेबी कसं आहे?
हम्म गुड बॉय. काय चावलं रे आपल्या बेबीला?
मच्छर.
बापरे, पिल्लू आता झोपलंय, आता मी पण झोपते.
सारवली गॅसची ती सारवलं, घर सारवलं. आता आता इथून गेले का दोन चार चपात्या घेऊन ते वाटा घेते सारू, पाणी भरून ठेवले आता.
भरपूर काम केलं तू. आमचा पूर्ण दिवस गेला काल हॉस्पिटलला.
हा, मी येणारच नव्हते पण म्हणलं जा तुम्ही, काय एवढं काय विशेष काय काम नाही कशाला.
हा नाही उगाच ताट काढले असता येऊन.
माझं मग बाकीचं पण काम आपलं तौफूक राहतं ना, गादीवरची उश्यांची खोळी ते कपडे धुतली कपडे धुतली.
तिथं यांचं पण काय काम नव्हतं, पण बाळाला घेऊन बसल्या ह्या, माझंच मी
कारण आता माझ्या कामामुळं पण तुझ्या इकडे येते म्हणून असं नाही, पण माझं स्वकामामुळं ती कपडे धुवायची राहिली होती तशी वेलशीट ते.
हा त्या गाळ्यांच्या कामामुळं.
हा, मग ते सारखं आलं का मग करावं लागते ना, जावं लागतं, पाणी मारावं लागतं.
हम्म
पाणी मारते तर आपण पण मग कधी पाईप लावून कधी कसं दोघं झटावं लागतं तेव्हा ते होते.
हम्म
बरं, प्रत्येकाला साऱ्यालाच पैसा कुठून आणायचा एवढा पैसा?
पैशाशिवाय काहीच नाही आजकाल.
कोणचंच नाही का. आता ती बाईनं जरी सकाळी दोन चार बादल्या रात्री नेल्या, तिला आता पाच पन्नास रुपये शंभर रुपये द्यावा लागते.
हा
आता त्या तिथली जी तिला दाना मेथी उपटायला जाते ती, तिला म्हणलं चल बा एवढ्या बादल्या ओतून मग तेवढ्या परत आता भरून तरी होती ना.
हम्म हम्म
मग म्हणलं सारवायला लागन वाट्याला, आता बारा बारा गाळ हे करीन गारा करीन, शांतीच्या कुंकाला आणून घेतले.
हम्म बरं तेवढे मदत तरी होती.
ऐकते ती, आई हा ऐकते तसं, मग आपण पण तिला मदत करू. पाचवी पूजायची त्या दिवशी पोजली लगेच निघाली आधी घरी.
हम्म हम्म
काही खायचं नाही बाहेरचं.
नारोलकर मावशी असतात तर खाऊनच नसतं दिलं.
नाही नाही खायचंच नाही बाळा.
नाही, हॉस्पिटलला आमचा किती वेळ गेला, खाऊन गेलो सकाळी.
बारीक आहे. गेला बरोबर आहे, पण मग जेवून जायचं ना.
आम्ही सकाळी जेवून गेलो होतो, पण किती वाजता गेलो माहिती का?
हं.
मला चार ते पाच तास गेले माझे तिथं हॉस्पिटलमध्ये.
अगं पण ते उशिरा जाणार होते ना, मग आपलं दुपारच्या पुढे जायचं. ती बाई कवा येणार, कवा येणार होती मग?
जेवून गेलो होतो, पाच वाजले यायला रिटर्न, पाच ते सहा वाजले रिटर्न यायला.
ताट काढला असं.
मग म्हणून तर गेलो होतो हॉटेलमध्ये येताना.
तेच ना.
तिचा जन्म दाखला काढून घेतला काल मी.
हा, बरं झालं रे बाई, केलं एका आता नको परत जायला.
म्हणलं तिचे, हा मग तिचे बाबा कधी यायचे, कधी सुट्टी टाकायचे, कधी दाखला काढायचे. म्हणलं चला आपलं आपण नाही, म्हटलं आपलं आपण करून घेऊ.
आता आज येणार आहे ते, नाही यायचे? झालं नाही का अजून फर्निचरचं काम?
नाही आता होईल, या आता होईल कम्प्लीट.
अरे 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 का रे बाबा?
मॅडमचा दाखला काढून घेतला.
बरं झालं. चहा आणि बिस्किटाने काय होते, पण भाकर सुद्धा चावून खायची जास्त असं.
बघ बघ.
हा.
हम्म.
मग बाळातीन बाई काही नाही खात.
हम्म. चुरायची बारीक भाकर.
हम्म.
आता पोरी कोण खातच नाहीत, ते त्यांच्या मनानेच करतात. पण आता कसं लेकरा लेकरासाठी दूध बीत करायचं नाही तर
नाही हो, मी यांनी मला सुकी भाजी केली तर मी त्यांना सांगते मला पातळ भाजी करून द्या.
नाही, कालच केली ती मेथीची भाजी, पण मग बोंबलाच घालून केलं ना मग.
काल मेथीची भाजी केली होती यांना, मी परत लावलं पातळ भाजी बनवायला, म्हटलं मी खाणारच नाही.
नाही तर आपलं खसखस आणि शेंगदाणा, नाही तर खोबरं, हावरी तीळ, पांढरी तीळ त्याचं करायचं.
हा. हा.
तिला किती कालून लागते, वाट्या दोन वाट्या लय झालं.
हा हा.
आणि ते राहिलं परत आपल्या भाजीत वाटा, त्याला काय होतंय?
एवढी एवढी प्लेटभर कालवण असलं तरी लय झालं.
हा, किती लागत उलस करायचं.
पण ते सुकी भाजी खाल्ली का तिचं पोट दुखते आणि मलाही त्रास होतो.
नाही ना, सुकी भाजी नाही, सुकी भाजी खायची असती का बाई? नाही नाही खायची.
ऐकलं का?
कालच केली होती.
ऐकलं मावशींचं?
तो कंटाळा माणसाला, ते नाही माझं म्हणणं गं.
मावशी तेल कुठे टाकायचं? असं टाळूवर टाकायचं ना?
हे काय इथं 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 हाताने घ्यायचं असं, तू टाकशील गरम.
नाही नाही, मी वियांची भरली नाही का, मी आपलं विचारते, मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणजे मग व्हिडिओमध्ये जे बघतात ते ना.
हा, नाही नाही, हे काय हे असं, हे असं इथं टाकलं का बाळा, हे असं टाकायचं आणि हे असं दाबायचं, मग ते जिरात आहे आपोआप.
हम्म हम्म हम्म.
हे काय, हे बघ हे असं.
आता मी वियांची टाळू भरली आहे, मला येते टाळू भरता.
आता उद्या जरी नाही आंघोळ घातली तर अशी टाळू लय नाही तेल लावायचं, मग थोडं थोडंच घ्यायचं.
हम्म.
आता आंघोळ घालायची आपल्या म्हणून पचपचीत केले आपण.
हम्म.
अं, तशी टाळू भरायची, अशी येऊ नाही वाटायची, थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं असं असं जिरवायचं नुसतं.
हम्म.
आता आपल्याला आंघोळ घालायची, ते तेला पाण्यानेच लेकरू मोठं होत असतं.
हो.
मला येते टाळू भरता, पण मी व्हिडिओ बनवते ना, मग तुम्ही सांगितलं ना म्हणजे मग ते कळल टाळू कशी भरतात.
ते बरं आता फोन आलता नातीचा, ते आपणचा मोबाईल पडला का पाण्यात.
अरे बापरे.
सरांनी आता फोन केलता ना, मग मला म्हणते ती काय म्हणतो ती स्वरा बघ तिचा वाढदिवस आहे का. मग माझ्या डोक्यात करंट आला की तर होळी आली ना, होळीच्या आधी ती डिलवरी झाली होती वायशिमला.
हा हा पुढच्या रविवारी होईल.
वायसीएमला झाली त्यांची डिलिव्हरी?
हा, पण आता ते तारखेवर थितीवर ते येते आधी.
हा.
हा, वायशिम झाली डिलिव्हरी.
पुण्यात बरेच जण जातात आहे ना वायसीएमला.
लय मोठे बाई वायशिमला, त्याच्या मित्राची बहीण डॉक्टर.
मी नळातलं पाणी दिलं, नळातलं.
पण तरी शिजरच करावं लागन म्हणली कुठं जरी तुम्ही केलं तरी.
का बरं?
आई, मी दिलं त्याला पहिलं चांगलं पाणी ते.
शिजरच झालं ना.
Good boy.
वाशिमला
हम्म.
त्याच्यात फिल्टर फिल्टरचे आहे ते.
मग तिथं दोन तीन माणसं, एक माणूस डबा न्यायला, एक
हम्म.
अरे, फिल्टरचेच होत ते.
माणूस स्वयंपाक करायला, एक माणूस बा तिच्यापाशी.
हो का? जा तिथं खेळणी खेळ. आता आपल्या बेबीला आंघोळ घालतो ना.
मग ही तिकडेच थांबणार होती ना.
फिल्टरचे आहे ते.
मी म्हणलं आम्हाला
शिजर
आजी, ते
नाही माहिती काही ना, आम्ही कुठं पळू.
शिजर झाल्यावर मग परत ते असं तिला उठून ते पाजायला बसता नसं येत काय नसं, ते टाके
फिल्टरचे आहे. भरलेले आहे ते. आजी, ते फिल्टरचं पाणी आहे.
हो, त्रास होतो सीझर झाल्यावर खूप.
दुखायचे. हा, शिजर झाल्यावर त्रास होतो ना.
फिल्टरचे दिलंय त्याला.
त्याच्यामुळे नॉर्मलचा त्रास काढलेला कधी पण चांगला, पण ते कधी कधी सिच्युएशनवर पण डिपेंड
बालपणी नाही दिला.
नाही ना, ते शिजरच होणार होतं, ते मॅडमनी सांगितलंच होतं आधीच.
असतं. हम्म.
नॉर्मल होणारच नाही.
सेम पाणी.
हे ना अशी पाच अशी पाय सरळ करायची, अशी उभी करायची, अशी पाय धरायचे, वर डोकं धरायचं, असे सरळ पाय झाले पाहिजे.
हम्म. हो, करते.
कवा
रोज करते का नाही ग मम्मी? तिला बांधून पण ठेवते मी.
बांधून फक्त आंघोळीच्या सारखं नाही बांधायचं बाळा.
सारखं नाही, फक्त आंघोळ झाल्यावर.
आंघोळ केल्यावर.
आंघोळ तवाच बांधाय.
आता काल आंघोळ नव्हती घातली का नाही, मग काल तरी बांधली होती मी तिला, गरम पाण्याने मस्त पुसून घेतली आणि बांधून घेतली तिला.
नाही नाही, काल नव्हती घातली. चला.
जावा मम्मी, तिला घ्या.
घ्या. आजी गेली आज. हे बघ, हे बघ, हे बघ. कोरडी भाजी खाली काय नाही खाली?
नाही नाही, भाजी नाही खाल्ली.
नाही खाली. थोडी खायची मग नंतर तोंडी लावायची.
बॉम्बलाचं कालवण खाल्लं.
एक दोन घासाची कसं काय.
एक दोन घास खाते तोंडी लावायला. मी पातळच भाजी बनवायला लावते.
हा,
इकडे चालली आता बाळाची आंघोळ.
पिढ सारखा.
बाळाची आंघोळ घालायला आल्यात मावशीबाई आमच्या. आज आजीबाई गेल्यात गावाला, त्याच्यामुळे आजीबाईंची ड्युटी करतात ते मम्मीबाई.
ते जेवली.
हा हा
पप्पा आल्यावर जाऊ.
हा हा, पप्पा येणार आहेत आज संध्याकाळी.
हो, पप्पा आल्यावर जा. बरं इथं थांब मावशींला.
पप्पा येणार आहेत संध्याकाळी बरं का तुझे.
इकडे ना माझ्याकडे ना, मावशींना जाऊ दे ना पप्पांसोबत, मग पप्पा तुला घेऊन जाते.
चपला नको काढू, राहू दे.
चपला घालतो मी. ए नको नको, चपला खाली.
अय्यो बाळा नको, ए मी नाही पाठवत, जा तुम्ही जा.
आता नाही जायचं, गाडीला गर्दी असते तिथं. जा.
तो फोटो काढायचा, तुझा फोटो काढायचा.
हम्म. हे धर त्याला धर.
चल माझं बाळ इथे बसणार आहे आता, सावकाश जा. हाय बघ मावशी नाही येणार आता उद्या. चल उठ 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 घरात चल चल रे. हे बघ सगळे म्हणते बॅड बॉय वियान, बॅड बॉय. अय्यो वियान कसा पळतोय. चल चल चल, कोण आलं बघ, तुला दाखवते आपले बेबी दाखवते. चल आपल्या बेबीला आंघोळ घातल्यावर पप्पा येतील ना, पप्पा आल्यावर तुला घेऊन जातील पप्पा आल्यावर. अय्या मला आणून दिलं बाबूनी, thank you. आज मावशी गेल्यात पुण्याला, त्याच्यामुळं बाळाला आंघोळ घालायला दुसरं कोण नाही, त्याच्यामुळं बाळाला आज आंघोळ घालणार आहे मी स्वतः, मालिश वगैरे करून. चला तर मी आता पिल्लूला आंघोळ घालून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बाळाला आंघोळ घालताना तेल ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस ते सांधे वगैरे जे असतात असे, सुरुवातीला आपण तिथे सगळीकडे तेल लावून घ्यायचे. त्याच्यानंतर मानेला तेल लावून घ्यायचे. त्याच्यानंतर असं कानाच्या बॅक साईडला वगैरे तेल लावून घ्यायचे. पिल्लूची मालिश करून झाली, आता चाललो आम्ही आंघोळ करायला. मस्त आंघोळ घालून आणली आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने याच्यामध्ये असं रॅप करून ठेवलं. असं रॅप केल्यानंतर बाळाला म्हणजे अशी भीती वाटत नाही. बाळाला असं वाटतं आपण आईच्या पोटात जशी ऊब मिळते तशीच ऊब अशी बांधून ठेवल्यानंतर पण मिळते. त्याच्यामुळे असं छान बाळाला बांधून ठेवलंय. आता बाळाचा पाळणा रेडी करायचा. आता ह्याच्यात व्यवस्थित कपडे वगैरे छान टाकायचे अंथरून वगैरे, आणि मस्त ब्लँकेट टाकून तिला झोपी लावायचं.
ते
दीदी नाही, तिचं नाव काय आहे
ससवी.
म्हण ना मग तिला.
काय करते ससवी रे? कशी असते ही? माझ्या तुझ्याकडं तुझ्याकडं बघून असते.
हम्म.